शेतकऱ्यांना एकत्र येणं फार जरुरी आहे. म्हणजे आमचं एक असं मॉडेल आहे, तुम्हाला थोडक्यात सांगतो, ह्याचं डिटेलिंग नंतर सांगू. ह्याच्यामध्ये काय होतं बघा, जेवढी कडधान्य करणारी आणि तेलबिया करणारे आणि तृणधान्य करणारे शेतकरी आहेत, या सगळ्यांनी जर एकत्र मिळून तीनच मशीन घेतली. एक आजकाल अशी डाल मिल मिळतात ज्या सॉर्टिंग क्लिनिंग पण करतात आणि डाळ पण करतात, म्हणजे गव्हाचं सॉर्टिंग क्लिनिंग करतात आणि डाळी डाळी तुरीची डाळ किंवा हे करायला त्याच्यात सोय असते. ती एक डाल मिल छोटीशी घेणं जरुरी आहे. दुसरं, तुमच्याकडे एक तेल गाळप म्हणजे लाकडी घाणा किंवा नॉर्मल पण फक्त कोल्ड प्रेस ऑइल मिल पाहिजे. आणि तिसरं, तुमच्याकडे एखादा भरडा मशीन किंवा पिठाची चक्कीसारखं गोष्ट पाहिजे. हे तीन जर शेतकऱ्यांच्या ग्रुपनी मिळून एक ह्या गोष्टी घेतल्या, त्या तीन मशिनरी घेतल्या, तर ह्याच्यातून त्यांना इतक्या गोष्टी बनवता येतात. फॉर एक्झाम्पल, त्यांच्या सगळ्या डाळींचे डायरेक्ट म्हणजे ज्या जे आपण पिकवणार आहे, तूर पिकवली तर त्याची डाळ करून विकता येते. भरडा मशीनमधून त्याचा किंवा अगदी बारीक भरडा करणं किंवा पीठ. नंतर तुम्ही तेलबियांना समजा तुम्ही तेल काढलं तर जो चोथा उरतो आणि डाळीचा जो चुणी किंवा खालचं जे सालपट उरतात, या सगळ्याचं मिळून तुम्हाला पशुखाद्य म्हणून विकता येतं. म्हणजे फक्त ही तीन मशीन घेतलीत तर शेतकरी भरभराट भरभराटीला येतील. आपल्यात मूळ प्रॉब्लेम काय माहिती आहे का, शेजारी एकत्र येत नाहीत, भावकीमध्ये एकामेकांशी भांडत बसतात, ते एकत्र येत नाहीत. त्यामुळे एका गावातून एका ठिकाणी असे तीन मशीन येणं आणि सगळे लोकांनी एकत्र येऊन काम करणं हेच खूप अवघड आहे. यासाठी मग काही कंपन्यांनी पुढे येऊन असे सेटअप्स करता येतील ज्याच्यामध्ये गावातले सगळे प्रोसेसिंग तिथे होईल. यामध्ये रव्यापासून, पिठापासून, भरड्यापासून सगळ्या गोष्टी तर बनतीलच, पण त्याच्या वेस्टेजपासून सुंदर पशुखाद्य बनवून पशुखाद्याचं पण एक वेगळं इन्कम शेतकऱ्यांना निर्माण करता येईल. कल्पना अशा खूप असतात, पण त्यांना प्रत्यक्षात आणायला एकत्र येणं जरुरी आहे. कुठेतरी संप करण्यापेक्षा किंवा सरकारशी किंवा सरकारच्या मोबदल्यावर अवलंबून राहण्यापेक्षा एकत्र येऊन थोडे थोडे पैसे घालून जरी असं करू शकले शेतकरी तर त्यांचं पूर्ण आयुष्य बदलून जाईल.